आपण पाहत आहात Press Media News.
मिठाईमधून गुंगीचे औषध देत अल्पवयीन मुलीवर अत्याचार, नराधमाला युपीमधून अटक. गेल्या काही महिन्यांमध्ये राज्यातील महिला, मुली व तरुणीवरील अत्याचारांच्या घटना प्रचंड वाढल्या असून डोंबिवलीत ही अशीच एक धक्कादायक घटना घडली आहे. एका नराधमाने अल्पवयीन मुलीला मिठाईतून गुंगीचे औषध दिलं आणि तिच्यावर राहत्या घरातच तिच्यावर अत्याचार केला. त्यानंतर तो नराधम आरोपी फरार झाला. गुन्हा दाखल झाल्यावरही तो बराच काळ पोलिसांना गुंगारा देत होता. पोलिसांपासून वाचण्यासाठी त्याने थेट उत्तर प्रदेशामध्ये धाव घेतली. मात्र पोलिसांनी त्याचा कसून शोध घेत अखेर त्याला अ, अखेर त्याला उत्तर प्रदेश राज्यातील सिद्धार्थनगर जिल्ह्यातून बेड्या ठोकत अटक केली. संदीप कुमार, वय वर्ष बत्तीस, राहणार डोंबिवली असे युपीतून अटक केलेल्या नराधम आरोपीचे नाव आहे. उत्तर प्रदेशचे पोलीस व मानपाडा पोलीस पोलीस यांनी एकत्रित मिळून सापळा रचत युपीमधून या आरोपीला बेड्या ठोकल्या. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पीडित मुलगी डोंबिवली पूर्वातील एका वस्तीत कुटुंबासह राहते. ती भंगार गोळा करण्याचे काम करत होती. तर नराधम संदीप कुमार हाही भंगार गोळा करण्याचा व्यवसाय करून तो त्या पीडित अल्पवयीन मुलीच्या घरीच राहत होता. मात्र जानेवारी दोन हजार बावीसमध्ये नराधमाची वाईट नजर त्या पीडित मुलीवर पडली होती. तेव्हापासून तो तिच्यावर अत्याचार करण्याचा प्रयत्न करत होता. मात्र पीडित मुलगी त्याला विरोध करत होती. अखेर ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये त्या आरोपीने डाव साधला. आरोपी संदीप कुमार याने एका बहाण्याने त्या मुलीला मिठाई खायला दिली, पण त्याने त्या त्यामध्ये गुंगीचे औषध मिसळलं होतं. ती मिठाई खाल्ल्यानंतर ती मुलगी बेशुद्ध झाली आणि त्याचाच फायदा घेत आरोपी संदीपने त्या मुलीच्या घरातच तिच्यावर अमानुषपणे अत्याचार केला आणि तो पसार झाला. पीडित मुलीचे पालक पीडित मुलीने पालकांना ही सर्व हकीकत सांगितली आणि त्यांनी मानपाडा पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली. त्या आधारे पोलिसांनी आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल केला. मात्र गुन्हा दाखल झाल्या झाल्याची कुणकुण कुणकुण त्या नराधमाला लागताच तो उत्तर प्रदेशमधील सिद्धार्थनगर जिल्ह्यातील त्याच्या मूळ गावी पळून गेला होता. तेव्हापासून मानपाडा पोलीस त्याचा शोध घेत होते. खबऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी हा उत्तर प्रदेश प्रदेश राज्यातील सिद्धार्थनगर जिल्ह्यातील कपिलवास्तू येथे एका गावात लपला असल्याची मानपाडा पोलिसांना मानपाडा पोलिसांना खबर मिळाली. त्यानुसार पोलिसांनी युपीमधील गोरखपूर येथील एस टी पी एफ प पथकाला त्या नराधमाच्या गुन्ह्याची माहिती दिली. अखेर या पोलीस पथकाने चार जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी युपी युपीमधील ग्राम ग्राम अ, मरवटिया कुर्मी गावच्या हद्दीत सापळा रचून आरोपी संदीपला ताब्यात घेतले. त्यानंतर कपिलवास्तू पोलीस अ, पोलीस ठाण्यात त्याला ताब्यात घेतल्याची माहितीची नोंद करून सहा जानेवारी रोजी उत्तर प्रदेश पोलिसांनी आरोपीला मानपाडा पोलिसांच्या स्वाधीन केले.
Bureau report, Press Media, Suraj Parve.